नमस्कार, आज आपण करणार आहोत तंदूरी मका म्हणजेच Tandoori Corn. आणि त्यासाठी मी इथे 2 मके घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते कुकरमध्ये उकडत ठेवायचे. इथे मी कुकर तापवत ठेवला आहे, त्यात पाणी घालून मी 2 मके घालून ते आता उकडून काढणार आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे आणि मका अशा प्रकारे छान उकडून झालेला आहे. एक 10 ते 15 मिनिटं आपल्याला तो असं उकळत्या पाण्यात थोडंसं किंचित मीठ घालून उकळवायचं आहे. आपण आता तंदूरी मसाल्याचं मॅरिनेशन करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही. एक 2 ते 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. नंतर तंदूरी मसाला तुम्ही कुठलाही वापरू शकता. मी या ठिकाणी एव्हरेस्टचा तंदूरी मसाला वापरला आहे. मीठ चवीनुसार, लाल तिखट, आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा 1 चमचाभर आणि बटर. आणि बटर आपल्याला आपलं पूर्ण कणीस भाजून झाल्यानंतर लावायचे. आता आपण हे सगळं साहित्य छान मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी दही, दह्यात तंदूरी मसाला 1-1.5 चमचा तंदूरी मसाला घ्यायचा आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचं वाटण 1 चमचाभर, लाल तिखट 1 चमचा, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला आता हा तंदूरी मसाला तयार झालेला आहे. आपल्याला आता तो मसाला आपल्या उकडलेल्या कणसाला लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर का एखादा सिलिकॉनचा ब्रश असेल तर त्याच्या साहाय्याने तुम्ही तो लावू शकता किंवा हाताने सुद्धा लावू शकता. मी अशा प्रकारे हा मसाला आपल्या उकडलेल्या कणसाला लावून घेते. सगळ्या बाजूनी आपल्याला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या दोन्ही कणसांना अगदी एकसारखा तंदूरी मसाला छान व्यवस्थित लावून झालेला आहे. आता आपल्याला ही दोन्ही कणसं गॅसवर भाजायला घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्याकडे जर का ओव्हन असेल तर ती ओव्हनमध्येही ग्रिल करू शकता. आता मी गॅसवर ही कणसं अशी छान भाजून घेते. सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत आपल्याला ती. आता भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती बटर लावायचं आहे. आपला तंदूरी मका आता मस्त तयार झाला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आठवड्यात अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. बाय.